तर बघा काय जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. शाळेचं नाव बघा काय आहे, Shri Saraswati Bhuvan Education Society, Chhatrapati Sambhajinagar. Secondary, higher secondary, without interview. Shri Saraswati Bhuvan Education Society, Chhatrapati Sambhajinagar या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. आरक्षण या रिक्त पदाचा तपशील दिलेला आहे. बघा आता सरळ सरळ आरक्षणाचाच तपशील दिलेला आहे. याच्यामध्ये काय आहे तर बघा, अनुसूचित जातीसाठी समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे 1 आहे. अनुसूचित जमातीसाठी काही नाही आहे. अनुसूचित जमाती पेसासाठी काही नाही आहे. विजा अ साठी 1 जागा आहे. नंतर भज ब काही नाही, भज क साठी काही नाही, भज ड साठी 1 जागा आहे समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदामध्ये. नंतर इतर मागासवर्गामध्ये महिला 1 आहे, माजी सैनिक 1 आहे, अंशकालीन 1 आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक काही नाही, अशा 3 जागा आहेत. नंतर विमापुरामध्ये समांतर आरक्षणाव्यतिरिक्तच 1 जागा आहे. EWSमध्ये महिला 2, माजी सैनिक 1, अंशकालीन 0, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 0, खेळाडू 0, समांतर आरक्षणाव्यतिरिक्तच्या 2 जागा आहेत, अशा 6 जागा आहेत. नंतर SC BCसाठी बघा 10 जागा आहेत, त्याच्यामध्ये 5 जागा महिलांसाठी, 1 जागा माजी सैनिक, 1 जागा अंशकालीन, प्रकल्पग्रस्तसाठी काही नाही आहे, भूकंपग्रस्तसाठी काही नाही, खेळाडूसाठी काही नाही, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त 3 जागा, तशा 10 जागा आहेत. नंतर खुल्या प्रवर्गासाठी 11 जागा आहेत. महिलांसाठी 3, माजी सैनिक 3, अंशकालीन 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, खेळाडू 2, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे 4, अशा 15 जागा आहेत. अशा एकूण 38 जागा आहेत. जसं महिलांच्या 11, माजी सैनिकच्या 6, अंशकालीनच्या 3, प्रकल्पग्रस्ताच्या 2, भूकंपग्रस्ताची 1, खेळाडूच्या 2, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदेच्या 13, अशा 38 जागा आहेत. दिव्यांग 4%, अस्थिव्यंग 1 जागा. नंतर माध्यम बघा, मराठीसाठी शिक्षण सेवक पाचवीसाठी सर्व विषय 1 जागा, मराठी शिक्षण सेवक 6वी ते 8वीसाठी विज्ञान 2, गणित 2, संस्कृत 1 जागा, मराठी शिक्षण सेवक 9वी ते 10वीसाठी मराठी 1, हिंदी 1, इंग्रजी 6, संस्कृत 2, विज्ञान 1, गणित 4, शिक्षण सेवक 11 ते 12वीसाठी आरोग्य शारीरिक शिक्षण शास्त्रीय गायन 1 जागा, इंग्रजी शिक्षण सेवक 11 ते 12वीसाठी इंग्रजी 1, भौतिकशास्त्र 5, रसायनशास्त्र 4, जीवशास्त्र 4, पुस्तकपालन लेखाक्रम 1, सचिवांची कार्यपद्धती 1 जागा, इंग्रजी माध्यम.
मानधन बघा, इयत्ता 1 ते 5साठी 16,000, सहावी ते आठवीसाठी 16,000, नववी ते दहावीसाठी 18,000, 11 ते 12 20,000, 11 ते 12 20,000. सूचना बघा काय सविस्तर. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट निवड झाल्या उमेदवार की ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. इच्छुक अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर अर्ज करतील. इयत्ता पहिली ते पाचवी व सहावी ते आठवी गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा TET CET उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर 2022मध्ये CET करता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल टेट परीक्षेनंतरच लागलेला असेल तर असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. इयत्ता सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET CET सामाजिक शास्त्र विषय घेऊन TET paper 2, CET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पाचवी ते सहावी गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता TET CET गणित विज्ञान विषय घेऊन TET paper 1 विषय TET paper 2, CET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता पहिले ते आठवी आणि नववी ते 12वी अध्यापक विद्यालय गटातील पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 चाचणीस प्रविष्ट झालेले असणं आवश्यक आहे. शैक्षणिक, व्यावसायिक अर्हता व अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्रे इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशील mahateacherrequirement.org या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली उपलब्ध आहे. सदर सूचना व जाहिरातीत दर्शवलेल्या एकूण पदामध्ये अनाथ आरक्षणाच्या पदाचा विचार करण्यात आलेला आहे. 11 जाहिरातीत दर्शवलेल्या आरक्षणामध्ये पदामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम 26 फेब्रुवारी 2024 अनुसार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली आहे. या आरक्षणाची कार्यपद्धती सदर आरक्षणाच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल याचिका 3468/2024 तसे अनुषंगिक इतर कार्य याचिकाकर्ता वरील अंतरिम निर्णयाच्या अधीन राहील. वरील रिक्त पदासाठी पवित्र प्रणालीमार्फत शासनाकडून उमेदवारांनी नावे कळवले जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक संस्थेकडे कोणी अर्ज करू नये. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत मोठी जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर विसरू नका. धन्यवाद.